दोन.
तर नमस्कार मित्रांनो, Sachin Dhumal Vlog या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपला गणपतीचा शेवटचा दिवस आणि विसर्जनाची वेळ आलेली आहे. तर आपली आपण शेवटची आरती करून जाणार आहोत विसर्जनाला. तर चला दाखवतो आम्ही विसर्जन आमच्या पद्धतीने.
नमो नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. हये नमाचा मचित्रे वा उदात्मना वा वा श्रीधरं माधवं गोपिका.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती गौरी माते की उंदीर मामा की
मोरया. जय. जय.
गणपती बाप्पा.
मोरया.
तर आपल्या लाडक्या बाप्पाला घेऊन आपण निघालोत विसर्जनाला. विसर्जनासाठी आपण जाणार आहेत आपल्या ओलावर आणि आपली बाकी पब्लिक येणार आहे पुढे. तर चला तिथे जाऊन भेटू. आत्ता आपण पोहोचलो आपल्या हायवेवर आणि आपली सगळी पब्लिक जमा झालेली आहे.
माझा नाही घरीत ना घरातली मी.
आपण पोहोचले आपल्या लोकेशनला. आता घेऊ शेवटची आरती आणि मग जाऊ बाप्पा विसर्जन करायला. तर चला.
ए बाप्पा, गणपती बाप्पा मोरया मंगल.
देव जय देव. हिरे जडत मुकुट.
आरती तुकारामा पाषाण तैसे तुझो भारी, तैसे तुझो भारी अभंग गाईले आरती तुकारामा. तुझी तुला ब्रह्म तुकासी आले म्हणून ज्ञानेश्वरी पायी भक्ती केले. आरती तुकारामा.
गणपती बाप्पा.
मोरया.
गौरी माते की.
जय.
थांब थांब पुढे थांब रे तू पण तिथेच थांब. थांब थांब थांब.
आणि
मला आता मला
इकडून
मला पाहू शकतो.
हा
इथं पाणी इथं.
तिथं बुडू ना आपण. इथे या, नाही तर एक जणांनी मामाला हात लावला. कोण येते? आलेत ना मग खिशात मोबाईल नाही ना? असती तुला बोललो तर दगड काहीतरी आहे, आहे.
हे नीट ना, लाईन लाईन घेऊ बरं हो इकडं.
थोडं तिकडे हा, चल. करू एक, दोन, तीन, चार.
हा.
पास नाही घालली आता.
कुठं पाणी आहे?
नाही पाणी चावलं पाणी मग.
ये सोनू.
हा ठेव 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 दीपक ठेव ठेव इकडे बघून ठेव खाली. हे छोटू सोडली का? छोटू सोडली का?
यान डायरेक्ट सोडली.
सर
थांब थांब थांब.
द्यायचा बुद्या.
ए इकडे पुढे पुढे बुरल तो.
तर विसर्जन वगैरे झालं आपलं आणि घरी आलो. घरी येऊन आपण जे फुलांच्या रांगोळ्या काढल्या होत्या त्या बघितल्या आणि मखाराकडे गेलो. मखर बघितलं खाली खाली, तर खूप असं खाली खाली वाटलं, पण ठीक आहे. परत बोलू गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या. आपण पुढच्या वर्षीची आतुरतेने वाट बघू. तर चला बाय, thank you.